आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीला हा एक पदार्थ चुकूनही खाऊ नका, व्रताचे फळ मिळणार नाही. श्री Swami Samarth. जाणून घ्या काय करावं देवशयनी एकादशीला. देवशयनी एकादशीला तुळशीच्या पानांनी भगवान विष्णूंची पूजा करावी. पण देवशयनी एकादशीला तुळशीची पाने तोडू नये. दशमी तिथीच्या दिवशीच तुळशीची पाने तोडून ठेवावीत. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना दक्षिणावृत्ती शंखाने स्नान घालावे. देवशयनी एकादशीला पिवळ्या पदार्थांचा नैवेद्य भगवान विष्णूंना नक्की दाखवावा, कारण भगवान विष्णूंना पिवळा रंग फार प्रिय आहे. देवशयनी एकादशीला भगवान विष्णूसोबत देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करा. असं केल्याने तुम्हाला सदैव लाभ होतो. देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सतत जप करा. यामुळे सर्व इच्छा पूर्ण होतात. देवशयनी एकादशीला पिंपळाच्या झाडाची पूजा अवश्य करावी. याशिवाय देवशयनी एकादशीची पूजा पूर्ण होत नाही. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशीच्या एक दिवस आधी ब्रह्मचर्य पालन नक्की करावे. या दिवशी अन्नदान करणे खूप शुभ मानले जाते. अन्नदान केल्याने तुमच्या घरी कधीही अन्नाची कमतरता भासणार नाही. देवशयनी एकादशीला रात्री जागरण करावे आणि विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. जाणून घ्या देवशयनी एकादशीला काय करू नये. देवशयनी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशीला आपण हमखास उपवास करतोच. जर तुम्हीही हा उपवास केला असेल तर या दिवशी अजिबात चिडचिड करू नका. क्रोध टाळण्यासाठी शांत चित्ताने भगवान विष्णूंची पूजा अर्चना करा. देवशयनी एकादशीच्या एक दिवस आधी म्हणजेच दशमी तिथीला मिठाचा वापर करू नका. जर तुम्ही असं केल्यास देवशयनी एकादशीच्या व्रताचा पूर्ण लाभ होत नाही. देवशयनी एकादशीच्या पूजेला काळ्या किंवा निळ्या वस्त्रांचा वापर बिलकुल करू नये. या एकादशीला घरामध्ये कोणत्याही अपशब्दांचा वापर करू नये. यामुळे तुम्हाला आषाढी व्रताचं पूर्ण फळ मिळणार आहे. देवशयनी एकादशीला पलंगावर झोपू नये. या दिवशी जमिनीवरच झोपावे. यामुळे तुम्हाला व्रताचं संपूर्ण फळ मिळतं. आषाढी एकादशी हा दिवस पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी खोटं बोलणं टाळा. खोटं बोलल्याने तुम्हाला एकादशीच्या उपवासाचं फळ मिळणार नाही. मग तुम्ही यंदा देवशयनी एकादशीला वर सांगितलेल्या गोष्टीचे पालन नक्की करा आणि आपल्या व्रताचं पूर्ण फळ नक्की मिळवा. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. श्री Swami Samarth.